गुरु मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या एकोणतीसाव्या पुण्य अठ्ठावीसाव्या पुण्यतिथीनिमित्त आपल्या सर्वांचे सद्गुरू मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या पावन स्मृतीस परमपूज्य परमात्मा एक सेवाभावी संस्थे संस्था गडचिरोली अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, आयोजन नियोजन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, सर्व संचालक, त्याचप्रमाणे या संस्थेअंतर्गत येणारे सर्व मार्गदर्शक, कार्यकर्तेगण, या ठिकाणी उपस्थित सेवक, सेविका, बालगोपाल या सर्वांच्या वतीनं त्यांच्या पावन स्मृतीत सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतो आहे. परमपूज्य परमात्मा एक सेवाभावी संस्था गडचिरोली गडचिरोलीच्या वतीनं बाबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं या ठिकाणी परमपूज्य परमात्मा एक सेवाभावी सेवाभावी संस्था गडचिरोली येथे भवनामध्ये त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. ज्या अनुषंगानं आपण या ठिकाणी सर्व उपस्थित झालेलो आहोत, आपल्या सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी यांना माझा प्रणाम. सर्वांच्या मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे पुण्यतिथीच्या निमित्तानं या ठिकाणी छोटेखानी चर्चा बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या चर्चा बैठकीचे अध्यक्ष माननीय दिवाकरजी ठेंगरे, अध्यक्ष परमपूज्य परमात्मा एक सेवाभावी संस्था गडचिरोली, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित माननीय गुणवंतजी फटे, उपाध्यक्ष परमपूज्य परमात्मा एक सेवाभावी संस्था गडचिरोली, आयो आयोजन नियोजन समितीचे उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे या सेवाभावी संस्थेचे कर्तेदारते माननीय फाल्गुनजी मानकर साहेब, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित माननीय रमेशजी वकेदार साहेब, सचिव परमपूज्य परमात्मा एक सेवाभावी संस्था गडचिरोली, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित सर्व संचालकगण, ज्येष्ठ मार्गदर्शक, कार्यकर्ते, त्याचप्रमाणे पुढ्यात बसलेले सर्व सेवक, सेविका, बालगोपाल या सर्वांना माझा नमस्कार. या ठिकाणी खऱ्या अर्थानं महान त्यागी बाबा जुमदेवजींचे जे कार्य आहे ते भरीव कार्य आहे. कारण माणूस हा जरी समाजशील प्राणी असला तरी त्याच्यामध्ये अहंकार, गर्व, लोभ हे जे विकार आपण म्हणतो, दानवाचे विकार हे अंगी येत असतात. आपण जरी किती जरी काही म्हणत असलो, किती जरी शब्दरूपाने आपण वर वरपांगी सांगण्याचा प्रयत्न करत असलो तरी अहंकार, गर्व, लोभ या बाबी माणसांमध्ये असतात. परंतु महान त्यागी बाबा जुमदेवजींची कृपा बघा, ज्यांनी एका भगवंताची प्राप्ती केली आणि एका भगवंताची प्राप्ती करून त्या ठिकाणी आपलं कुटुंब त्यांनी सुखमय केलं, या ठिकाणी आपली आर्थिक स्थिती सुदृढ केली, आपलं कुटुंब सुखी सुखी केलं. ते जर समजा आपल्या कुटुंबाचा, आपल्या हिताचाच समजा विचार करत बसले असते तर ही जागृत कृपा आज जी सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचली आहे. कारण आपण बघतो आहोत, महान त्यागी बाबा जुमदेवजींनी मानव धर्माची स्थापना केली. कशासाठी? या कृपेचा प्रचार प्रसार व्हावा, ही जागृत कृपा समाजातील दुःखी कष्टी लोकांपर्यंत पोहोचावी. ही जागृत कृपा जे लोक व्यसनमुक्तीमध्ये बरबटलेले आहेत, अंधश्रद्धेमध्ये बरबटलेले आहेत, त्या सर्व लोकांना एका भगवंताचा परिचय करून देऊन एका भगवंताची प्राप्ती केल्यानंतर महान त्यागी बाबा जुमदेवजींनी रंजल्या गांजल्यांना या कृपेचा लाभ देऊन त्यांचं जीवन सुखमय करण्यासाठी त्यांनी मानव धर्माची स्थापना केली. हा किती मोठा त्याग आहे बघा. कारण मानव धर्माची स्थापना केल्यानंतर संस्थापक अध्यक्ष ते होते आणि आपणास माहीत आहे, एखाद्या कोणत्याही संस्थेचा, मंडळाचा अध्यक्ष किंवा तेथील पदाधिकारी हे फक्त नावाने नसतात, त्यांच्या मागे किती कामं असतात, त्यांना किती फिरावं लागते, संस्थेच्या प्रगतीसाठी अहोरात्र ते काम करत असतात, हे त्यांना माहीत असून देखील या मानव धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी त्या काळी, कारण आपणास ज्ञात आहे की आज मोठ्या प्रमाणात आपल्याला सुधारणा दिसून येत आहे. आज गाड्या, टू व्हीलर, फोर व्हीलर अशा प्रकारची साधनांची सोय होत आहे. कारण आज आपण काम करत असताना अगदी सुलभ रीतीने आपण प्रचार प्रसार करतो आहोत, परंतु महान त्यागी बाबा जुमदेवजींच्या काळामध्ये जेव्हा या मानव धर्माचा प्रचार प्रसार करत असताना त्यांनी बैलबंडीच्या माध्यमातून चालून, त्याचप्रमाणे सायकलवर देखील याच्या माध्यमातून त्यांनी मानव धर्माचा प्रचार प्रसार केला.
ते राजकारणी होते का? नाही. त्यांना निवडणुकीला उभं राहायचं होतं का? नाही. त्यांच्या मनामध्ये काय हित होता? त्यांना मानव धर्माचा प्रचार प्रसार करून आपलं नाव मोठं करायचं होतं का? नाही. त्यांचा उद्देश, त्यांचा हेतू हा शुद्ध होता आणि शुद्ध हेतूनेच त्यांनी या मानव धर्माचा प्रचार प्रसार केला. अशा या महान त्यागी बाबांचा, महान त्यागी बाबा जुमदेवजींचा जन्म आपणा सर्वांना ज्ञात आहे. तीन एप्रिल एकोणीसशे एकवीस ला नागपूर येथील गोळीबार चौकामध्ये झाला आणि त्यानंतर त्यांच्या कुटुंबावर जी संकटे आले त्याच्या माध्यमातून त्यांना या कृपेचा लाभ झाला. त्यांच्या कुटुंबामध्ये या कृपेचा लाभ झाल्यानंतर सर्व आपण आज बघतो आहोत की त्या कृपेचा लाभ त्यावेळी जरी तो छोटेखानी असला तरी आज मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा प्रचार प्रसार आपल्याला झालेला आहे. नुसता प्रचार प्रसार कशासाठी? त्यांनी आपल्या फायद्यासाठी केला का? नाही. या कृपेचा लाभ रंजल्या गांजल्यांना व्हावा, ज्या काही दुःखामध्ये लोक बरबटलेले आहेत त्यांना त्याचा लाभ व्हावा, या उदात्त हेतून त्यांनी त्या मानव धर्माची स्थापना केली. आज ते जरी हयात नसले तरी त्यांचं नाव आज अजरामर झालेलं आहे. आपल्या सेवकांमध्येच नाही, अनेकांमध्ये देखील त्यांचं नाव अजरामर झालेलं आहे. शासनाचा समजा विचार केला तर राज्यामध्ये असो, देशामध्ये असो, त्यांचं नाव अजरामर झालेलं आहे. कारण भरीव असं कार्य त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. व्यसनमुक्तीच्या संदर्भात असो, अंधश्रद्धेच्या संदर्भात असो, भरीव असं कार्य महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या माध्यमातून आज आपल्याला राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये होताना दिसत आहे. आणि त्याचीच पावती म्हणून त्यांच्या नावानं टपाल तिकिटाचं अनावरण देखील झालेलं आहे. अशा या विभूतीचं, आपल्या सद्गुरूचं निधन, दुःखद निधन तीन ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव ला झालं आणि आज आपण त्यांचे सेवक म्हणून या ठिकाणी आपण त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं त्यांच्या पावन स्मृतीस या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी एकत्रित जमलेलो आहोत. खऱ्या अर्थानं जरी ते आज हयात नसले तरी त्यांनी जो रोप रोपटा आपल्याला जे लावून दिलेला आहे, आपलं देखील आज या मार्गाचा, या मानव धर्माचा सेवक म्हणून आपलं देखील या ठिकाणी आद्य कर्तव्य बनतं की या मानव धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी आपण देखील या ठिकाणी प्रयत्न करणं गरजेचं आहे. या मानव धर्मामध्ये जे नियमावली मंडळाच्या वतीनं, या संस्थेच्या वतीनं या ठिकाणी दिलेलं आहे, ती नियमावली महान त्यागी बाबा जुमदेवजींनीच तयार करून दिलेली आहे. आपल्याला एका भगवंताला प्राप्त करायचं असेल, त्या कृपेचा लाभ आपल्याला करायचा असेल तर प्रत्येक या मार्गामध्ये आलेल्या सेवकांनी त्याचा काटेकोर तंतोतंत पालन करणं गरजेचं आहे.
जर तुम्ही त्या नियमाचं, तत्वाचं, शब्दाचं जर काटेकोरपणे पालन केलं तर नक्की ही जागृत कृपा आपल्याला त्याचा लाभ झाल्याशिवाय राहणार नाही. खऱ्या अर्थानं आपण सेवक म्हणून आपली देखील एक जबाबदारी आहे, कारण आपण समाजशील प्राणी आहोत. समाजामध्ये आपण अनेक लोक, अनेक धर्माचे किंवा अनेक लोक राहत असतात, त्यांना या मार्गाची माहिती माहिती आहे की या मार्गातील सेवक गेल्यानंतर तो खऱ्या अर्थानं माणूसरूपी जीवन जगत असतो. कारण बाबांनी जे आपल्याला तत्व शब्द नियम दिलेले आहेत त्याचं पालन करण्याचं आपण तंतोतंत पालन करत असतो आणि खऱ्या अर्थानं आपण माणूस म्हणून जीवन जगण्यास प्रेरित होत असतो. आपलं देखील या बाबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं या ठिकाणी आपणास एक मी सांगू इच्छितो की या संस्थेला कसल्याही प्रकारचं गालबोट लागता कामा नये, भगवान बाबा हनुमानजींना गालबोट लागता कामा नये. या मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या नावाला गालबोट लागता कामा नये. अशा प्रकारचे कार्य आपल्या हातून घडू देऊ नका आणि निश्चित रूपानं या संस्थेचा प्रचार प्रसार करण्यासाठी, महान त्यागी बाबा जुमदेवजीचा प्रचार प्रसार करण्यासाठी आपण देखील या ठिकाणी या ठिकाणी खारीचा वाटा उचलावा हेच या ठिकाणी आपणास मी सांगू इच्छितो. आणि आपणास माहीत आहे की या ठिकाणी आपण संस्थेची स्थापना या ठिकाणी केलेली आहे. आपणास माहीत आहे की अगदी दोन तीन वर्षाचा कालावधी त्याला झालेला आहे. या तीन वर्षामध्ये आपण बघता आहात की भरीव असं कार्य संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी आपणास दिसत आहे. प्रत्यक्ष साक्षीदार देखील तुम्ही या ठिकाणी आहात. आज या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी गडचिरोलीला आज भवनाचं काम मोठ्या जोरानं या ठिकाणी सुरू आहे आणि हे सर्व शक्य या ठिकाणी या संस्थेअंतर्गत येणारे जे सर्व सेवक सेविका आहेत यांच्याच माध्यमातून या ठिकाणी होत आहे. कोणी आर्थिक रूपानं या ठिकाणी भरीव अशी मदत केलेली आहे, कोणी श्रमदानाच्या माध्यमातून भरीव अशी मदत केलेली आहे. त्या सर्वांचं या ठिकाणी संस्थेच्या वतीनं आपण नक्कीच अभिनंदनास पात्र आहात. पुढे देखील आपल्या सहकार्याची गरज लागणार आहे, पुढे देखील आपलं या ठिकाणी सहकार्य अपेक्षित आहे. नक्कीच पुढे आपलं सहकार्य सदोदित राहील या ठिकाणी अशी इच्छा व्यक्त करतो आणि या पुण्यतिथीच्या निमित्तानं मला या ठिकाणी प्रास्ताविक करण्याची जी संधी उपलब्ध की करून दिली संचालकांनी, त्यांचं देखील या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.